तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्वेत, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. खूप दिवस गायब होतो याचा अर्थ असा नाही की मी मेलो, जिवंत आहे. मी पुन्हा नवीन चालू करणार, थांबणार नाही. हो सॉरी सॉरी, काय करणार, इन्स्टा बघून बघून फार डोक्याचा भांग बोथडा झाला आहे, बोलायची सवयच लागली आहे तसली. तुम्हाला सुद्धा माझ्यासारखे बोलायला शिकायचे असेल तर यांना फॉलो करा. The public figure one and only Anjali slash Dhamdhere slash Sardar उर्फ आपल्या बबड्याची बबडी. बबड्या हिला सोडून गेल्यापासून हा कोणता माल फुकायला लागली काय माहिती, पण हा नशा मात्र खतरनाक झाला आहे तिला.
तू माझ्यावर विश्वास ठेवलाय बाळा, जीव देईल पण तुला धोका कधीच नाही.
हिला विचार मग बबड्या कोण आहे.
माँ खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
आता मग लववाले व्हिडिओ बनवून तर फेम भेटा ना, मग काय बबडीने चालू केले सिंगल ॲटिट्यूडवाले रील्स.
आता परत यायची चुकी नको करू, तुझं ते भंगार तोंड आवडत नाही मला.
प्यार करूंगा तो धोखा मिलेगा, दोस्ती करूंगा तो गद्दारी. अब हमें अकेले जीने का शौक है, भाड़ में गई दुनिया सारी.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
पैशाचा तर तू विषयच घेऊ नको, कारण जेवढं मी कमवते ना तेवढी तुझ्या अख्ख्या खानदानाची पण कमाई नाहीये.
हा इतका पैसा येतो तर दुखत खूप असेल ना काम करताना. एवढाच पैसा आहे तर कमेंटमधल्या या बिचाऱ्याला दोनशे नव्याण्णवचा रिचार्ज तर कर.
कारण जेवढं मी कमवते ना तेवढी तुझ्या अख्ख्या खानदानाची पण कमाई नाहीये.
<laughs> एवढं कमवते तरी पण बाबड्याने तुला कॉलला. माय इन्स्पिरेशन आहेस ताई तू. इन्स्पिरेशन इन्स्पिरेशन म्हणजे काय? तुला पण प्रेम करून स्वतःचे लवडे लावून घ्यायचेत का हिच्यासारखे?
आमच्या ताटात खाऊन आमच्याबद्दलच वाईट बोलणाऱ्यांना एकच सांगायचं होतं, चालू द्या.
तुला लायकी आहे.
ए मादर, अपना काम करना.
अरे ही काय झपाटली बिपाटली काय? तिकडे बाबड्या त्याच्या जिंदगीत निवांत आहे, एकटीच त्याला रोस्ट करत बसले, त्याला वाईट बोलत बसल्या.
ती अशी आहे, ती तशी आहे बोलताय ना तुम्ही, ज्या दिवशी एका मुलीचे बाप व्हाल ना तेव्हा कळेल मुलगी काय असते.
आणि ती मुलगी जर तुझ्यासारखी होणार असेल ना तर मी सगळ्यांना पंचवीस रुपये खर्च करायची ॲडवाईस देतो.
हिशोब सगळ्यांचा होणार भाऊ, परत म्हणू नको भाऊ मी नव्हतो.
भाऊ? अगं जेंडर चुकलं तुझं, तू भाऊ नाहीये.
सोबत फ्युचर नाही म्हणून सोडून जाऊ नका, सोबत फ्युचर बनेपर्यंत साथ निभवा.
आणि तरीही काय नाही झालं तर हिच्यासारखी इन्स्टावर झाटूपट करत बसा.
आज मी खूप हॅप्पी आहे, कारण फायनली आफ्टर लॉंग टाइम माझ्या आईने मला काहीतरी काम सांगितले नाही. म्हणजे कसं आहे ना, मी कुठलंच काम नीट करत नाही, त्यामुळे घरात मला कुठलंच काम सांगितलं जात नाही. पण
का तर तुझ्या आईला माहिती आहे हिला रील बनवण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही.
कसली झाली ही दोन पोरांची आई दिसते.
बालिश ती, नुसती रडत असते सारखी, नुसती सिंपती पाहिजे हिला.
मला वाटतं हिचीच चुकी असणार आहे, त्याच्यामुळे हिच्यासोबत असंच घडतंय.
संपली आता, आता काय नाही होती.
बघेल तेव्हा नुसतं पोरांसोबतच फिरत असते.
कसली झाली म्हशीवानी उगाच सुटायला लागली.
एकटी काहीच नाही करू शकत आता.
Wake up to reality.
नाही नाही सिरियसली रोस्ट म्हणून नाही, पण खरंच बबडे झाट फरक झाला नाहीये तुझ्यात.
अरे गॉड, उन्नीस बीस का ही तो फर्क है बस.
यहाँ कोई है तो? यस गॉड, उन्नीस बीस का फर्क है, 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 इसमें उसमें उन्नीस लाख का फर्क है.
हिचं कसं आहे माहिती आहे का, जिम करो झाटभर आणि रील बनाव रातभर. मला तर वाटतं जिम हिने तब्येतीसाठी नाही लावलेली, रील्स काढायला लावली आहे.
हिंदी फिल्मों की तरह अंत में सब कुछ ठीक हो जाता है.
काय फक्त सत्तर के जी? अगं तेवढं तरी बारकी पोरगी पण उचलती ग. आता काय गुखाती का हिचा?
Remember the pain.
Remember the promises they broke.
Remember how they treated you.
Remember how work.
फक्त अडीच किलोचे बायसेप्स मारते आणि एक्सप्रेशन तर अशी देते जणू अडीच किलो आंबे खाऊन हागवण लागले हिला. आईला आम्ही जिम केली की इतका घाम येतो की आमची पार आंघोळ होऊन जाते, आणि हिचा तर जिमने मेकअप सुद्धा उतरत नाही, घामाचा तर लांब लांबपर्यंत संबंध नाही.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी, वाह दीदी, दीदी.
नहीं नहीं
टेन्शन नको घेऊ बाळा, मला विश्वास आहे तू प्रत्येक ती गोष्ट करून दाखवणार जे लोक बोलत होती की तू करू नाही शकत.
लोक बोलत होती का तर त्यांचं लक्ष चांगल्या ठिकाणी नव्हतं.
अरे बहन चोद बवाल, जुम करो जुम करो जुम करो, अरे बहन चोद.
बबडे बबडे गैरसमज आहे तुझा, जिमने चेहरा नाही बदललेला, तुझा मोबाईल बदललाय वेडे. इथे विवो आणि ओप्पो होता आणि इथे आयफोन आणि डी एस एल आर आलेला आहे.
बात तो सही है.
मैंने देखे हैं अपने घर के हालात, मुझे रिश्ते नहीं पैसे कमाने हैं.
तो बेटा एक काम कर, सरसों का तेल लगा के उल्टा लेट जा.
अब फरवरी में एक फालतू दिन आएगा जिससे मेरा कोई लेना देना नहीं.
मग त्या विषयावर व्हिडिओ तरी कशाला करते?
और देखो, मुझको गौर से देखो.
ॲब्स ऑन the way. अगं बबडे, ॲप्सचं ए पण नाही आलेलं इथं. शो ऑफ त्याचं कर ना जे आम्हाला शो होईल. हे तर फक्त ऑफ झालेलं आहे. ग्लो अप? काय ग्लो अप? नुसतं गांडूपट झालंय चेहऱ्याचं. हां हां थांब थांब, मी विचारतो आईला. हॅलो, हां आई, तुझी शून शोधली आहे मी, तिचा फोटो पण पाठवला आहे, बघ आणि सांग मला कशी आहे. तर बास मित्रांनो, हिला अजून बोललो तर बबड्यापाशी जाऊन रडेली. फक्त एवढंच सांगतो हिला की बबडे, जीवनात खूप मेहनत कर आणि इतकं पुढं जा की परत आम्हाला दिसू पण नको. तर मित्रांनो, तुमचे काही मत असतील तर कमेंट बॉक्स आपलं रिकामच आहे, टाका भरून. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हां, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.